नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आहे आमच्याकडं कार्यक्रम आणि कार्यक्रम आहे बारसा. तर माझ्या नणंदबाई आहेत आणि आमची चाललेली तयारी, कारण का इकडे आम्ही टायमिंग वगैरे दिला होता, त्यामुळे पै पाहुणे पण खूप आले होते आणि स्पेशल असं जेवण पण होतं. आणि जेवणाचं मेनू काय आहे ते शेवट मी सांगेनच तुम्हाला. आणि सर्वांनी काही भेटवस्तू घेऊन येतात. बारसं असलं की बाळासाठी कपडे आणि काही भेटवस्तू घेऊन येत असतात. तर मग तेच चाललेलं, सर्व वटी भरून वगैरे घ्यायची होती. आणि मग खूप ताईंकडली माणसं, म्हणजे ताईंच्या सासरची माणसं, माहेरची अशी सगळीच आली होती आणि गर्दी पण खूप होती. त्यामुळे आज काय मला लाईव्ह जमलीच नाही घ्यायला, पण ठीक आहे. तर व्लॉग तर नक्की बघा, व्लॉगसाठी जास्त धडपड असते माझी. आणि रुद्राची मध्ये मध्ये मस्ती चालूच असते. लहान मुलं बोलल्यानंतर मस्ती तर काय होणारच. आणि आजचा व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला हा नक्की सांगा. शेवटी कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. आणि ही सर्व आमची फॅमिली मेंबर सर्व बसलेत. तर सर्वांच्या वटी वगैरे भरून घ्यायच्या होत्या. शेवट नंबर मी लावणार होते, त्यामुळे मी निवांत उभी होते, बघत होते काय चालले, कसं करतात. कारण का कसं असतं, एवढं बघून पण लक्षात येत नाही वटी भरताना, म्हणून मी निरीक्षण करत होते त्यांचं की कसे ते ओटी वगैरे भरतात, कसं काय असतं. सोपं असतं, पण ज्यावेळेस आपण जातो ना वटी भरायला, त्यावेळेस एखादी मिस्टेक तर होतेच, माझ्याकडून तर 100%च होते. तर चालेल, शिवांची पण मस्ती आधीमध्ये चालूच होती. तर पहिले सासरच्या माणसांनी सर्वांनी ओट्या भरून घेतल्या, कारण का त्यांना जायचं पण होतं, जेवायचं होतं, कार्यक्रम पण पार पाडायचं होतं आणि असं पण उशीर झालंच होतं. त्याच्यानंतर ह्या आमच्या विजू वहिनी, तर त्यांच्यानंतर मग आमच्या आई आल्या, ह्या माझ्या सासूबाई आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये दिसतात तुम्हाला क्वचित, तर जास्त नसतात घरातली मेंबर्स, सपोर्ट तर आहे सर्वांचा, पण नाही आवडत. कारण का कसं असतंय, सोशल मीडियानंतर मग बघणारे खूप असतात, त्याच्यानंतर मग लगेच कमेंट करतात की हां असं राहतात तसं राहतात, त्यामुळे ती सहसा येत नाही लाईव्ह व्हिडिओ वगैरे, शॉर्ट व्हिडिओ. पण हा सपोर्ट आहे सर्वांचा खूप.
तर इकडे शिवांची चाललेली मस्ती, शिवांची मस्ती काय थांबतच नव्हती, पण तिकडं आमचा कार्यक्रम चांगला चालू होता. तर हां, मग शिवांशला पण शूटमध्ये घेतलं का तर शेवटी कसं असतं, आठवण असते. कोणताही कार्यक्रम असो काय असो, एखादी व्हिडिओ आपण ज्यावेळेस यूट्यूबला सोशल मीडियावर शेअर करतो त्यावेळेस ती एक सेविंगमध्येच असते व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर मग आली माझी बारी, कारण का मी शेवटीच जाणार होते. मग तरी पण मी बघत होते, निरीक्षण करत होते, हां बाबा कसं करतात काय, तरी पण ताईनं विचारलं की ताई काय करू कसं करू, विचारत विचारत त्यांच्याकडून म्हणजे विचारत होते काय करू कसं करू. आणि मी पण छोटीशी म्हणजे छोटंसंच गिफ्ट आणलं आहे बाळासाठी. तर आणू, चांगले दिवस ज्यावेळेस आपले येतील त्यावेळेस नक्कीच सर्वांसाठी सर्व करायचं. पण सध्या दिवस आपले आपल्याला माहिती आहेत कसे आहेत ते. पण हा थोडं का होईना छोटंसं गिफ्ट घेऊन आली मी बाळासाठी. आणि बाळाचं नाव काय ठेवलं आहे शेवटी नक्की बघा, तर खूप छान नाव आम्ही ठेवलेलं आहे. तर न विसरता ही व्हिडिओ प्लीज सर्वांनी शेवटपर्यंत बघा. आणि वटी व सर्वांच्या भरून झालेल्या होत्या, कारण का शेवटी मीच राहिली होती. तर मग एक पद्धत असते इकडे, सर्व सुहासनी आलेले असतात, त्यांना हळदी कुंकू द्यायचं असतं, तर तो काम माझा होता. तर मग सर्वांना हळदी कुंकू लावायची काम मी करत होते. आणि ह्या कोपऱ्यात बसल्यात त्या आकाशी साडीवाल्या माझ्या जाऊबाई आहेत. तर त्या म्हणजे सर्व जो कोणी गिफ्ट वगैरे घेऊन येतं ते लिहून ठेवायचं असतं का, तर ज्यावेळेस शेवटी कसं असतं आहे, ज्यावेळेस आपल्याकडं कार्यक्रम असतं ते घेऊन येतात आणि ज्यावेळेस त्यांच्याकडे कार्यक्रम असतो त्यावेळेस आपण पण घेऊन जायचं असतं. मग ते काय घेऊन येतात हे लक्षात ठेवण्यासाठी मग त्यांचं चाललेलं लिखाण वगैरे काय कसं करायचं. आणि इकडं आमचं पदर नीट करायला काकी सांगत होत्या, पण ते पदर मी सरळ घेतलं होतं, त्यांना वाटलं उलटं आहे. तर मग ते चाललेलं गोंधळ, गोंधळात गोंधळ असते. पण छान झालं बारसा, तर मस्त झालं. आणि याच्यानंतर मग सर्वांना सॉन्ग म्हणजे ज्या असतात ना पाळणा सॉन्ग म्हणजे घेतात ना, गाणी बोलतात ना, तर मग त्याचा कार्यक्रम घ्यायचा होता आम्हाला. तर हा कार्यक्रम नक्की बघा आणि कसा वाटते नक्की सांगा आणि व्हिडिओही कशी वाटली नक्की सांगा. खूप जणांचा खूप सपोर्ट आहे मला आणि ह्याच्या पुढं पण सर्वांना विनंती आहे की अशीच सपोर्ट सर्वांनी कायम ठेवा. आणि लवकरच काही ना काही खुश खबर तर येतच असतात ते यूट्यूबकडून. जे काही मागं झालं गेल्या महिन्यात ते खरंच मोठं होतं, धक्का होता माझ्यासाठी. तर ते पण काही प्रॉब्लेम झालं होतं, ती पण व्हिडिओ येणार आहे. परत एक खुशखबर आहे, तो पण ब्लॉग मी बनवणार आहे. तर प्लीज सर्वांनी असंच सपोर्ट कायम सर्वांचं राहू द्या. एवढं काही कळत नाही यूट्यूबचं, पण हा जेवढं काही कळतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न, दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर हे आमचं छोटंसं बाळ आहे, तर त्याचीच रडत रडत नव्हता. त्याच्यानंतर मग जास्त माणसं बघितल्यावर जरा रडतं, तरी आज शांत होता. तर आता मेन कार्यक्रम चालू होणार आहे.
कोण आहे?
लक्ष्मण द्या.
पाठीमागं आणा काय
कृष्ण घ्या.
भरत घ्या.
भरत घे, भरत घे म्हण.
भरत घ्या.
सहदेव घ्या, महादेव घ्या.
महादेव घ्या.
सहदेव घ्या म्हणायचं, महादेव घ्या.
सदैव घ्या.
सदैव
मी काय बोलू मला सांग.
महादेव द्या.
मन की पुढं महादेव घ्या.
महादेव द्या. ज्योतिबा घ्या. थांबा थांबा, गळ्यातलं
शंकर द्या.
गळ्यातलं नको.
शिलाबाई घ्या.
शिलाबाई घ्या.
सांगा की.
लक्ष्मी द्या.
लक्ष्मी घ्या.
नारायण घ्या.
हा.
आता
भरत द्या. कृष्ण घ्या, भरत.
भरत द्या.
दशरथ घ्या.
दशरथ. हा.
दशरथ घ्या.
झाले ना का पाच?
झालं, पाच पाच झालं.
पाच झाले ना आता त्याच्यात ठेवायला नाव घेऊन त्याच्या कानात फुकाकी जा.
नाव घ्या की. मुठमुठ गोगऱ्या घ्या म्हणायचं आणि मुठमुठ गोगऱ्या घ्या की फुक्की
आणि नाव घ्यायचं आणि पुन्हा खाली ठेवायचं. पाच वेळा
मन की कानात मन मोठ मोठ घुगऱ्या घ्या.
फुक्क्या घाला की बाई.
शिवायच्या कानात
तिकडं आणा की.
ठेवू नको एकदम. पाच वेळा वर खाली कर.
वर खाली कर असं.
पाच वेळा कर.
हा, असं करायचं.
नुसतं टेकवायचं त्याला खाली खाली वाईस थोडं.
खाली
हा हा हा
हा, आणि पाच वेळा होईतच करायचं आणि पुन्हा काढायचं त्याला पाण्यात.
हा हा, बस.
ठेव
हा, आता हिच्याकडे
करायला पाहिजे.
ही तू कुर करायचं.
स्टार्ट राहिलाय तो.
हा, गप्पच बसला
पाच नाव घ्या आता आणि हे करा.
करायला खाली यायचं का?
असू दे, असू दे, असू दे.
नाव घे कोण पडलं.
काय पण तुम्हाला
काय नाव घ्यायचं, कुठे ठेवायचं ते पाच नाव घ्यायची. कुठली बी घ्यायची पाच नावं.
अर्णव.
मुठमुठ गोगरे घ्या, कुर्र करायचं,
कानात तिच्या म्हण की ग.
कुर्र म्हणायचं. हा
हा, त्याच्या कानात बोलायचं.
हा, झाले का? आता पाळणं म्हणायचं.
म्हणून न्यायचे ते मग मोबाईल मध्ये म्हणून असते की मोबाईल मध्ये.
नव पुस्तक आहे का नाही मोबाईल मध्ये घे की. हा, इथं कुणालाच नाही, तुमच्या इथं कुणाला नाही.
नाही, कुठे गेले असते?
पलीकडे गेले एखाद्याला म्हणायला.
बघ की तुमच्यात कुणाला येते का.
वह्या चारच्याच नाही का पाळणा?
पाण्याला कोण म्हणणार बघितलं नाही.
बघितलं होतं ते आजी.
तुम्हाला येतंय का नाही गाणं?
येईल तेवढा.
पहिल्या दिवशी.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुळवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. जुळवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, जुळवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो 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 बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. गादी लावून बाळा काजळ डोळा खाळा, अंगी उंची अंगठा काढून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजसरोवर डोळी पोकळा पाहून तो बाळा, निम्मा दोन राग लवकर तुझ लागेल बाळा. कौशल्याचा राज
जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे. गडागडाचे चिरे रखले सह्याद्री खडे, बाळा तुझ्यासाठी.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो.
कुंडली जो बाळा जो जो, जो बाळा जो जो रे जो. प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून गळा, कानी कुंडल गळ्याचा माळा, गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी कला, जिजाबाईच्या जन्मला इला, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी मोठा, हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवतो पट्टा जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैसा गुंफिला मोत्याने तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी गेला यशीन, निळ्या मोरीवर फेटा घालावा वरती बसून, फेटा घालावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी
थांब बाळा, थांब, थांब.
बाळाला पाहुणी झाल्या त्या दंग.
आणि काय झालं? दोनच राहिले.
आणि अशा प्रकारे आमचा कार्यक्रम तर खूप छान चालू आहे आणि मस्त झाला कार्यक्रम. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. तर जेवणामध्ये मेनू होतं शिरा भात, तर त्याच्यासाठी उशीर लागणार होतं आणि कसं थोडं हे वाटतं की हां जेवताना व्हिडिओ वगैरे काढायचं मला जरा वेगळंच वाटतं, तर मी नाही काढली. लक्षात आलं होतं की नाही म्हणजे जेवण काय होतं, मेनू काय होतं दाखवण्याचं, पण शिरा भातचं मेनू होतं आमच्याकडे स्पेशल आज. तर छान वाटलं, कार्यक्रम पण छान झाला आणि असाच आशीर्वाद पण द्या बाळाला सर्वांनी. आणि भेटू आता लवकरच पुढल्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि मी सॉन्ग बोललेलं कसं वाटलं, म्हणजे गाणं पाळणा गाणं काय बोलतात ना, गाणी माझी म्हणजे मला आलं नाही पण मी प्रयत्न केलं, तर कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका.